नमस्कार मित्रांनो, काल माझ्या एका यूट्यूब व्हिडिओवर एकाने कॉमेंट केली की डॉक्टर साहेब, मला मानसिक आजार असल्यामुळं मला तुमच्या औषधांमुळं जितका मला गुण यायला पाहिजे तेवढा गुण येत नाही आहे, त्यासाठी मी काय करावे? मित्रांनो, याचविषयी आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक समस्यावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये मानसिक आजाराचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे आणि बरीच मंडळी काय करतात की जसे मानसिक काही त्यांना आजार त्यांच्या बॉडीमध्ये जाणवला की डायरेक्ट Psychiatrist डॉक्टरांकडे जातात आणि अँटीसायकोटिक मेडिसिन ते कंझ्युम करतात. मित्रांनो, कोणतेही अँटीसायकोटिक जे मेडिसिन्स असतात त्यांचे जे मेन दुष्परिणाम असतात की आपली लैंगिक इच्छा कमी करणे, इंद्रियामध्ये ताठरता कमी करणे ज्याला आपण नपुंसकता म्हणतो, आणि Shigrapatan किंवा स्वप्नदोष असे आजार तुम्हाला उद्भवू शकतात. कारण की कोणत्याही मानसिक गोळ्यांचे जे दुष्परिणाम असतात ते हे आपल्या शरीरावर जाणून येतातच. तर मित्रांनो, कोणत्याही डॉक्टरांकडे जाण्याच्या अगोदर जर तुम्हाला थोडीफार जर मानसिक काही समस्या असेल तर तुम्ही प्रॉपर काउन्सिलिंग करून जर तुमची समस्या दूर केली आणि तुम्ही स्वतः प्राणायाम, योगा आणि तुमच्या बॉडीवर थोडं वर्कआउट करून, तुमच्या ॲटमॉस्फिअरमध्ये चेंज करून, तुमच्या नेचरमध्ये थोडं चेंज करून जर तुम्ही त्याच्यावर जर उपचार केला तर डेफिनेटली तुम्हाला मानसिक औषधी गोळ्या घेण्याची गरजच पडणार नाही. कारण मानसिक गोळ्या ह्या नेहमी घ्याव्या लागतात, त्याचं ॲडिक्शन होऊन जातं, त्याची सवय लागून जाते आणि ते लाईफलॉंग तुम्हाला घ्यावं लागतात. त्यामुळं मानसिक गोळ्या घेतल्यानंतर साधारणतः 6 महिन्यानंतर तुम्हाला नपुंसकता ही येणारच. आणि जर मानसिक औषधी तुम्ही घेत असाल आणि त्याबरोबर माझे जर तुम्ही उपचार जर करून घेत असाल तर तुम्हाला रिझल्ट थोडे कमीच येतील, हे लक्षात ठेवा मित्रांनो. जर मानसिक आजार असतील आणि तुम्हाला मानसिक औषधी गोळ्या घेणं पण गरजेचंच आहे तर त्यासाठी माझ्याकडे दोनच थेरपी उपलब्ध आहेत, ज्याला मी म्हणतो शॉक वेव्ह थेरपी आणि एक व्हॅक्यूम डिव्हाइस थेरपी. या जर दोन थेरपी किंवा एक तिसरी आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, पी शॉट थेरपी, या जर 3 थेरपी जर घेतल्या तर तुमच्या मानसिक गोळ्या औषध पण तुम्ही चालू ठेवू शकता आणि या थेरपीचा पण उपयोग तुमच्या लैंगिकतेवर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, कोणालाही जर लैंगिक आजार मानसिक कारणामुळे झाले असतील तर त्यावर माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये हे उपचार उपलब्ध आहेत, त्यांनी त्यांचा उपयोग करून घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.